नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी जे 29 जिल्हे जे आहेत त्यात 253 तालुक्यांचा समावेश झालेला आहे. तर ते कोणते तालुके आहेत ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी बांधवांनो, तर चला सुरुवात करू आजच्या या व्हिडिओला. शेतकरी बांधवांनो, जे अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेले तालुके आहेत ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. सर्वप्रथम आपण यवतमाळ जिल्हा, अमरावती, वाशिम, बुलढाणा, अकोला, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, सोलापूर, अहिल्यानगर, पुणे आणि कोल्हापूर, सातारा, सांगली, नाशिक, जळगाव, नंदुरबार, धाराशिव, लातूर. शेतकरी बांधवांनो, तर धाराशिव जिल्ह्यातले जे आहेत ते उमरगा, धाराशिव, लोहारा, भूम, परांडा, कळंब, वाशी, तुळजापूर. लातूर जिल्ह्यातील आज आपण पाहूया जळकोट, लातूर, रेणापूर, अहमदपूर, औसा, निलंगा, शिरूर, अनंतपाळ, उदगीर, वाकूर. शेतकरी बांधवांनो, तर परभणी जिल्ह्यात जे आहेत परभणी, जिंतूर, पालम, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ, पूर्णा. शेतकरी बांधवांनो, तर जे तालुके आहेत हे या तालुक्यांना जेही मंडळ आहेत त्या मंडळांना सरसकट अनुदान त्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात होणार आहे. शेतकरी बांधवांनो, तर अशाच आपल्या शेती निगडित आणि योजनेअंतर्गत व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी बांधवांनो, तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.